हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची पूजा चालू आहे माझी. तर मला जायचं होतं तुळजापूरला, त्यामुळे खूप लवकर उठले होते. पहाटे उठून देवपूजा वगैरे केली, आंघोळ झाली की देवपूजा पहिली करून घेतली. त्यानंतर आता करते गॅसची पूजा. आणि गॅसची पूजा झाल्यानंतर त्या कोपऱ्याला मी एक दिवा लावत असते. तुम्हाला तर माहिती आहे, मी सणासुदीला किंवा शुक्रवारी वगैरे अशी गॅसची पूजा करत असते आणि एका कोपऱ्यामध्ये दिवा लावते. तर तो कोपरा कुठला आहे, मला पाठीमागं कमेंट आली होती की ताई तुम्ही जो दिवा लावलेला आहे ना, तर तो कुठला कोपरा आहे. तर ताईंनो, तो आपल्या किचनमध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये दिवा लावलेला आहे आणि आग्नेय कोपऱ्यामध्येच दिवा लावायचा असतो. तर इकडे बघू शकता गॅसची सुंदर अशी सकाळी सकाळी पूजा करून घेतली. खूप फ्रेश वाटत होतं बरं का. आणि त्यातनं मला तुळजापूरला जायचं होतं ना, त्यातनं खूपच म्हणजे उल्हास आला होता मला. कारण बघा खूप दिवस झालं होतं आईसाहेबांच्या दर्शनाला गेले नव्हते. इकडे छान पूजा वगैरे करून घेतली होती, देवाची पूजा आधी झाली होती माझी. तर फुलं वगैरे आणली बागेतनं, थोडंसं उजडलं की म्हटलं फुलं घेऊन येऊया. बागेतनं फुलं वगैरे घेऊन आले. त्यानंतर सुंदर अशी देवपूजा करून घेतली. घरामध्ये सगळीकडे असं प्रसन्न वातावरण छान असं झालं होतं. आता थोडी थोडी थंडी सुटली आहे ना, त्यामुळे भारी वाटतं सकाळी उठायला लवकर. आणि बघा थंडी नव्हती तर उठायचं काय हे वाटत नव्हतं, पण आता जसे थंडी वाढली ना तसं उलटं उठू वाटतं लवकर. पहाटे उठलं ना खूप फ्रेश अशा सकाळी सकाळी वातावरणात खूप छान पूजा होते, घरातली कामंसुद्धा पटापटा होतात. तसंही मी 5:30लाच उठत असते रोज, जास्त काही लवकर उठत नाही. पण आज मला तुळजापूरला जायचं होतं, त्यामुळे आज रोजच्यापेक्षा जास्त लवकर उठले होते. मला सगळी व्यवस्थित अशी विधिवत पूजा करून घ्यायची होती आणि कलश वगैरे सगळ्या म्हणजे पाणी बदलून मळवट वगैरे भरून व्यवस्थित सगळं असं जिथल्या तिथं झालं. त्यानंतर मग घरातला स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर आज दारामध्ये रांगोळी काढून घेतली, कारण मला स्वयंपाक पण करायचा होता. ह्यांचा डबा वगैरे करून मग मला तुळजापूरला जायचं होतं. तर अशा पद्धतीनं माझं मी सकाळचं सगळी घरातली कामं वगैरे करून घेतली. त्यानंतर दारामध्ये रांगोळी काढली. बाकीची सगळी कामं झाल्यानंतर आज दारामध्ये रांगोळी काढली. थोडासा वेळ शिल्लक होता, म्हटलं चला रांगोळी वगैरे होऊन जाईल आपली त्या वेळामध्ये. तर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि बघू शकता इकडे छान अशी सुंदर रांगोळी काढून झाल्यानंतर घरामध्ये ही सगळी जी आपली ही गुगळची धुरी आहे ना, ही सगळ्या घरामध्ये फिरून घेतली. तर ही आपल्या कप धूप आहे. तर ह्या वेळेसची कप धूप आहे ना, म्हणजे कापराची आहे आणलेली. त्यांनी नेहमी गुगळची आणतात, पण ह्यावेळेस त्यांनी कापूर कप धूप आणलेली आहे. खूप सुगंध छान येतो ह्याचा. घरामध्ये इतकं प्रसन्न वातावरण होतं ना सकाळी हे धूप लावल्यानंतर. स्वामींची पूजा झाली ना की ही धूप लावत असतात ते, घरामध्ये खूप छान वाटतं. आणि तसंही माझ्याकडे अशी सुद्धा गुगळ आहे, तर मी काय करत असते कधी कधी वीज तो टाकून निखाऱ्यावरती गुगळसुद्धा जाळत असते. घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. सगळी घरातली कामं वगैरे उरकून घेतली. त्यानंतर मग सगळ्या घरामध्ये रांगोळी वगैरे काढली आणि सगळ्या घरामध्ये अशी धुरी फिरून घेतली. चला तर आजचा व्हिडिओ असा होता. तुळजापूरचा सुद्धा नक्कीच व्हिडिओ येईल उद्या, तो सुद्धा पहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री.